नमस्कार, आज मी बनवणार आहे लहान मुलांच्या आवडीचे तसेच मोठ्यांच्याही आवडीचे चॉकलेटसारखे दिसणारे नाचणीचे लाडू. हे लाडू खूप पौष्टिक असतात आणि झटपट बनवून तयार होतात. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे लाडू अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात बनवून लगेच तयार होतात. नाचणीचे लाडू बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात सुरुवातीला अगदी थोडंसं म्हणजे फक्त 2च चमचे तूप घालायचं. तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यानंतर ह्यात मी 2 वाटी नाचणीचे पीठ घातलं आहे. त्यानंतर हे छान खरपूस मंद गॅसवर भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. नाचणीचं पीठ मी घरीच बनवलं होतं. नाचणी गिरणीत दळून आणायची, गव्हाच्या पिठासारखी बारीक दळून आणायची. त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायची. नाहीतर मार्केटमध्ये किराणा मालाच्या दुकानात नाचणीचं पीठ सहज भेटतं, ते जरी आणलं तरी चालेल. बेसन पिठाचे लाडू बनवतो त्या पद्धतीने हे व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर वरून थोडंसं तूप सोडायचं आणि हे व्यवस्थित परत 10 ते 15 मिनटं छान भाजून घ्यायचं. हे जेवढं तुम्ही भाजणार ते तितकंच छान लागणार आहे. तुम्हाला लागेल त्या हिशोबाने थोडं थोडं तूप घालत राहायचं. त्यानंतर परत 1 चमचा तूप घालायचं आणि हे परत भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजून झालं तर याला छान तूप सुटतं. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, मंदच ठेवायची आहे. आता लाडू व्यवस्थित भाजून झालेले आहेत, ह्याला छान तूप सुटलं आहे. लाडू व्यवस्थित तूप सुटेपर्यंत भाजायचं आहे. व्यवस्थित भाजलं जायला हवं, नाहीतर लाडू ताळूला चिकटतात आणि खायला अजिबात चांगले लागत नाहीत. आता हे व्यवस्थित भाजून झालं आहे. हे मी अर्धा तास भाजून घेतलं आहे मंद गॅसवर. आता हे अगदी कोमट करून घ्यायचं, थंड करून घ्यायचं. आता मी हे थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर हे चॉकलेटसारखं काळपट दिसतं. त्यानंतर ह्यात 1 चमचा इलायची पावडर घालायची. त्यानंतर मी ह्यात काजू, बदाम आणि पिस्ता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आधी ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आणि नंतर बारीक करून घ्यायचे. तुम्ही बारीक तुकडे करून घातले तरीही चालेल. त्यानंतर ह्यात चवीनुसार साखर घालायची. मी इथे ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने 1 वाटी पिठी साखर घातली आहे. लाडू व्यवस्थित गोड होतात. त्यानंतर हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पूर्ण एकजीव करायचं. हे हाताने छान मळून घ्यायचं.
ह्या पद्धतीने मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण ह्याचे छोटे छोटे लाडू बनवून घेऊ. हे दिसायला अगदी मोकळं दिसत असलं तरी लाडू अगदी सहज बनवून तयार होतात. ह्या पद्धतीने छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे. मी इथे सगळे लाडू बनवून तयार करून घेते आणि खूप पौष्टिक असे नाचणीचे लाडू तयार आहेत. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.